ओ बाबू, आणि काय झालं तयार? कोबू कोबू. मित्रांनो, घेऊन आलो आहे फुलकोबी. तुम्ही बघू शकता छान पद्धतीने शिजली आहे आणि साधी आणि सिंपल, फक्त वापरली आहे मिरची आणि टेस्ट आहा हा लाजवाब. पंधरा ते वीस मिनिटात बनवा घरच्या सारखीच कोबी. मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बघू शकता काय छान पद्धतीने शिजली आहे, एक नंबर. मागील व्हिडिओ बघा, आपण अनेक अनेक व्हिडिओ बनवलेले आहेत छान पद्धतीने. आणि हा हा जवळचा व्ह्यू, काय मस्त सुगंध आणि काय मस्त स्वाद, एकच नंबर. तर मग घेऊया प्रक्रिया करायला. तर मग घ्या आपली कोबी, आपलं साहित्य तर रेडीच आहे. हा हा मस्त छानपैकी फ्रेश कांदा मिळाला आहे आणि एकट्याला पुरेल असंच हाफ के जीपर्यंत छान पद्धतीने त्याला आपण आता बारीक बारीक पीसेसमध्ये कट करण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, कापण्याऐवजी आपण हातानेच त्याला थोडा थोडा करू शकतो, कारण कापल्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे मेथी खुडतात त्याचप्रमाणे आपण तुम्ही बघू शकता की तसंच आपण त्याचा एक एक पार्ट असा वेगळा करूयात. अशी भाजी खायलाही टेस्टी लागते आणि दिसायलाही. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर मागील व्हिडिओ बघून घ्या छान पद्धतीने. आपला मेनू बॅचलर लोकांसाठी एकदम परफेक्ट आहे. कमी संसाधने आणि कमी संसाधनामध्ये तुमच्या पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटात बेस्ट घरच्यासारखी चव. आणि तर मग टाका सबस्क्राईब करून. तुम्ही बघू शकता की आपण चांगल्या पद्धतीने बारीक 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 त्याच्या फोडी करतो आहोत. मित्रांनो, आजच्या भाजीमध्ये आपण तिखट न वापरता आपण फक्त न फक्त मिरची वापरणार आहोत. जर तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही मस्तपैकी कांदे, टोमॅटो वापरू शकतात. पण तुम्हाला जर सुकी भाजी, कोबीची सुकी भाजी जर बनवायची आहे तर मग आपल्या एका मेनू भेंडीप्रमाणेच आपल्याला ती बनवायची आहे आणि टेस्ट बढिया होते. काहीच नाही, मिरची आणि तुम्हाला लागलं इकडे बघू शकता की छान पद्धतीने आपण आता मिरची तुम्हाला दाखवत आहे जवळून ही. आणि इकडे आपला कोबीचा कांदा पण रेडी झाला आहे कट करून. त्यानंतर मग येऊया आपल्या मेन मुद्द्यावर. आपल्याला ह्यामध्ये फक्त ना फक्त मिरची वापरायची आहे आणि थोडंफार जिरा आणि मोहरी.
त्यानंतर आपण काहीच वापरणार नाही आणि हे आपला डिश रेडी. एक पंधरा मिनिटामध्ये तुमची सगळी प्रक्रिया होऊन जाते. त्यामुळे बॅचलर लोक तयार आहात ना? चला मग घेऊया तेल आणि टाका तेल. तेल प्रमाणातच टाका, म्हणजे एक तीस चाळीस ग्रॅम, कारण जास्त तेल टाकलं तर तेलकट भाजी होऊन जाईल. त्याबरोबर टाका आपली मिरची. फ्लेम कमी ठेवा. फ्लेम जर तुम्ही पहिलेच वाढवलं तर आपण बारीक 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 मिरच्या कट केल्यात, कारण जाड मिरच्या केल्या तर त्याचा जास्तचा प्रभाव होत नाही. मिरच्या घेताना तुम्ही फक्त फक्त दहा ते बारा घ्या, नाहीतर तिखट जर असली तर मग तुमचा धिंगाणा झालाच म्हणून समजा, कारण आपण इतक्या बारीक पद्धतीने कट करतो की आपल्याला त्या मिरच्या सहजासहजी काढता येत नाही. त्यामुळे तुम्ही बघू शकता की आता छान पद्धतीने मिरची होत आहे आणि मिरची झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी आपली जिरा आणि मोहरी टाका आणि मग टाकून द्या आपली कोको कोको कोबी. तुम्ही बघू शकता की मी फ्लेम कमी केली आणि त्यामध्ये आपण आता छान पद्धतीने कोबी टाकत आहे. मस्तपैकी आता कोबी टाकली. तुम्ही वरून त्यामध्ये म्हणजे हळद आणि मीठ हे टाकू शकता. तुम्ही जर आतमध्ये टाकलं तर काय होते, बऱ्याच वेळेस आपली जी हळद आहे ती आतमध्ये त्याच्यामध्येच होते तेलामध्ये, त्यामुळे मी शक्यतो वरून टाकत असतो. आणि छान पद्धतीने टाकल्यानंतर मस्तपैकी त्याला चमच्याने हलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की आता आपण मीठ टाकत आहोत. हे बघू शकता मीठ, मीठही प्रमाणात टाकायचं आहे. थोडंफार कमी झालं तर चालते, जर जास्त टाकले तर मग भाजी बिघडून जाईल. अशा पद्धतीने आता आपली प्रक्रिया आपण करू. तुम्ही बघत असाल, तुम्ही म्हणत असाल की तुम्ही मसाले वापरत नाही किंवा दुसऱ्या गोष्टीही टाकत नाही, कांदा आणि टोमॅटो. तुम्हाला एक लक्षात घेऊ शकता की जे भाजी आपल्याला खायची आहे त्याची आपल्याला टेस्ट आली पाहिजे. कांदा टाकू शकतो आपण, पण कांदा अशा पालेभाज्यांमध्ये शक्यतो वापरत नाही. तुम्ही बघू शकता मेथीची भाजी, पत्ताकोबी, फुलकोबी, त्याच्यानंतर अजून भेंडी अशा आणि रानभाज्या, अशा भाज्या, पालकही त्याच्यामध्ये, अशा भाज्यांमध्ये शक्यतो आपण टाकत नाही, कारण ह्या घरगुती भाज्या त्यांची त्यांना फील आली पाहिजे ते खाण्याची. आता ही जी भाजी जेव्हा बनेल तेव्हा ही भाजी आपण खाताय याची फीलिंग तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आता आपण ते कालवा कालव सगळं केलं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही म्हणजे शिजण्यापुरतं पाणी टाका. पाणी जर एक्स्ट्रा झालं तर ती भाजी पाणी पाणी होईल, त्यामुळे आपण फक्त शिजण्यापुरतं पाणी टाकणार आहे.
तर मग ओतूया थोडंफार पाणी. पाणी टाकताना कमीच टाका. जर तुम्हाला असं वाटलं की कमी होईल त्यानंतर थोडं थोडं वाढवू शकता तुम्ही. आणि मस्तपैकी मग याला एकदा पाणी टाकल्यानंतर उकळी फुटू द्या छान पद्धतीने आणि एक दहाच मिनटं मस्तपैकी झाकून ठेवा. झाकल्यानंतर चांगल्या पद्धतीने ते फ्लेम तीन ते चारवर ठेवा. तीनवर चारवर ठेवल्यानंतर मस्त पद्धतीने तुम्हाला शिजून जाईल. आत्ताच तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने त्याच्यामध्ये आपले फ्लेम आपण वाढवली थोडं तर उकड्या फुटत आहे. आता आपण पाण्याचं प्रमाण आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी आपण टाकून दिलं आहे आणि तेल पण प्रमाणात टाकलं आहे. सगळी प्रोसेस आपली पद्धतशीर झाली आहे. त्यामुळे आपण थोडंसं त्याला उकळी फुटू देऊ आणि उकळी फुटायला लागली की मस्तपैकी त्याला झाकून ठेवू. एकदा का झाकून ठेवलं की मग एक दहा मिनटानं काढून बघायचं की आपली भाजी शिजली का. जर भाजी शिजली तर मग संपला विषय. ह्या संपूर्ण पद्धतीला तुम्हाला फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण कोबी तुम्हाला कट करायला एक पाच मिनटं आणि त्यानंतर समोरची प्रोसेस करायला एक दहा मिनटं आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एक पाच एक मिनटं दहा मिनटं ठेवावं लागतं. आणि मग आपली भाजी झाली आहे रेडी आणि आपण वाढली आहे ती ताटामध्ये. तुम्ही बघू शकता की गरमागरम अशा पद्धतीने आणि मस्तपैकी शिजली आहे. त्यामुळे मग आता आपण घेऊया चपात्या. मस्तपैकी चपात्या घेतल्यानंतर खाऊया मस्तपैकी. मित्रांनो, तुम्ही ही बनवा, सर्वप्रथम बघा, मागील रेसिपी बघा. मागील आपण वेगवेगळ्या रेसिपी टाकल्यात, चिकनच्या, मटनच्या आणि त्या वेगवेगळ्या अंगाने टाकल्या. त्याचबरोबर आपण टाकले भेंडी, गुलाबजामुन, अशा अनेको अनेक रेसिपीज. आणि ही पण रेसिपी एकदम बेस्ट झाली आहे. तोंडाला पाणी सुटलं आहे. मग तेच खाऊन बघतोय एक घास मस्तपैकी, आहा हा हा हा. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की बघा, बनवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा.